नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीशिवाय मजा नाही या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली समस्या म्हणजे गोगलगायमुळे वांगे पिकाला होणारी अडचण. आपण आता बघू शकता व्हिडिओमध्ये वांग्याला गोगलगाय कशी खात आहे. तर या गोगलगायींचा बंदोबस्त कसा करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. गोगलगायचा त्रास आपल्या पिकाला जास्तीत जास्त हा पावसाळ्यामध्ये होत असतो. यावरती 100% रिझल्ट मिळणारा मी जो उपाय केलेला आहे तो आपणाला सांगत आहे. PI कंपनीचे स्नेल किल असे औषध येते, ते आपणाला पूर्ण 100% गोगलगायीवरती नियंत्रण करते. यामध्ये जो कंटेन आहे तो म्हणजे मेटाइल डिहाइड 2.5% असे येते. पिलेट फॉर्म्युलेशनमध्ये येत असते.
या पाकिटमध्ये खडूसारखे तुकडे असतात, ते आपणाला साधारण 1-1 मीटर अंतरावरती जरी ठेवले
तर त्याकडे गोगलगाय आकर्षित होते आणि ते खाल्ल्यानंतर ते पोटात त्याच्या गेल्यानंतर गोगलगाय ही मरण पावत असते. आता तुम्ही पाहू शकताय की वांग्याच्या झाडावरती गोगलगाय आपणाला दिसून येत आहे. तशीच ते फळाकडे आकर्षित होते आणि फळामधील जी वरची साल असते ती कुरतडते, त्यामुळे आपले वांगे पूर्ण काळे पडते. याचा वेळीच बंदोबस्त करणे फार महत्त्वाचे आहे. अजून एक दुसरा उपाय याच्यावरती आहे, तो म्हणजे आपल्याकडे आपलं पेंडीचे जे पोतं असतं ते जरी पोती आपण गुळाच्या पाण्यामध्ये जर भिजवून आपल्या शेतामध्ये जर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले तर रात्रीच्या वेळेस ती त्या पोत्याच्या खाली येऊन गोगलगाय बसते व ते आपणाला बाहेर सकाळी उचलून टाकावे लागेल. आता या फोटोमध्ये तुम्ही पाहत आहात की वांग्यावरती कशी गोगलगाय आहे.
या गोगलगायमुळे झालेले दुष्परिणाम आपणाला मी फोटोद्वारे दाखवत आहे. आता हे बघा की साल खाल्ल्यानंतर वांगे कसे काळे पडलेले आहे.
तर चला शेतकरी मित्रांनो, अशीच माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर भेटूयात.